नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. सध्याची लेटेस्ट प्राईस जर बघितली आपण तर 320 रुपये इतकी आपल्याला दिसते. वन डेला कंपनी कशा पद्धतीनं भागली होती, कशा पद्धतीनं तेजीमध्ये होती, तर 0.22% इतकी आपल्याला एका दिवसामध्ये म्हणजे एकदम फ्लॅटमध्ये कंपनी आपल्याला चालताना दिसते. बघा, एका महिन्याचा रिटर्न जर बघूयात कंपनीचा तर आपल्याला 17.71% इतका आपल्याला रिटर्न दाखवून द्यायला दिसतो. फक्त 6 महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला 64%पर्यंत रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 28 सप्टेंबर 2018 तेव्हापासून जर बघितलं आत्तापर्यंत तर कंपनीला जवळपास 6 वर्ष कंप्लीट होत आहेत आणि 6 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला जवळपास 670% इतकं आपल्याला रिटर्न मिळवून दिलं असतं. हे 670% म्हणजे वार्षिक विचार केला 100%पेक्षाही आपल्याला डबल कंपनीनं आपल्याला बेनिफिट मिळवून द्यायला दिसतं. म्हणजे कुठलीही कंपनी जर चांगली असेल आणि ती प्रॉफिटला जर फॉलो करत असेल तर एक दर वर्षाला पैसे आपले डबल करणारी कंपनी चांगली आपण गृहीत धरू शकतो. तर मला असं वाटतं की या कंपनीनं आपल्याला 100%चा रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो, बरोबर आहे. तर ही कंपनी आपण गृहीत धरू शकतो की चांगली आहे. हां, आणि खरोखरच चांगली कंपनी, खूप मोठं टार्गेट या कंपनीचं आणि भविष्यात असू शकते. कारण की ही कंपनी एक रेल्वेमध्ये काम करताना दिसते आणि रेल्वेचं आणखीन खूप खूप मोठाले टार्गेट बाकी आहेत. नेमकंच कुठंतरी आता जर सरकार आपल्याला चांगले चांगले निर्णय उचलताना दिसते, एक रेल्वेमध्ये खूप मोठं टार्गेट राहणार आहेत आणि कंपनी खूप छोटी आहेत. या छोट्या कंपन्यांना जर चांगले चांगले मोठमोठ्या जर ऑर्डर मिळाल्यात तर खूप काहीतरी कमी दिवसामध्ये ह्या भयानक रिटर्न आपल्याला कंपन्या मिळवून देऊ शकतात. तर या कंपन्यांवर थोडंसं आपल्याला लक्ष असणं गरजेचं आहे. तर या कंपनीवर थोडेसे आपण रिसर्च करत राहू आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर ही कंपनी नसेल तर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये या कंपनीला थोडीशी जागा देऊ आणि आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये या कंपनीला ॲड करून घेऊयात. कारण की छोटी कंपनी आहे थोडीशी, पण कंपनी चांगली, प्रॉफिटेबल कंपनी, सेल्फ प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची या कंपनीची आपल्याला ग्रोथ दिसून येताना दिसते. तर या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर आपण नजर टाकूयात. त्याच्यानंतर आपण गृहीत धरू शकतो या कंपनीवर आपण रिसर्च केल्याच्या नंतर की या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावीशी की नाही. तर त्यासाठी आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा विचार करत तर आपल्याला 30,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते, म्हणजे एक मिड कॅप कंपनी आपल्याला चालताना दिसते. आता एवढी छोटी कंपनी आपल्याला मिळणं साहजिक नाही, कारण की मोठमोठ्या कंपन्या झालेल्या आहेत काही काही आणि या कंपन्यांना मोठमोठ्या ऑर्डर मिळताना दिसत आहेत. तर मग ह्या कंपन्या आणखीन पण इथून चांगल्या पद्धतीने रिटर्न आपल्याला देऊ शकतात. स्टॉकचा पी बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी हा 32चा दिसतो. कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते, जवळपास 1%च्या आसपास डिव्हिडंडसुद्धा देते कंपनी. आणि गव्हर्नमेंटच्या कंपन्या बऱ्याच कंपन्या डिव्हिडंडसुद्धा देतात. आणि जर आपण लाँग टर्मसाठी चालण्याचा आपण जर हेतू जर असेल तर या डिव्हिडंडचा पण आपल्याला चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो भविष्यामध्ये. बघा, 0.92% इतका कंपनी आपल्याला डिव्हिडंड देताना सुद्धा दिसते. ROC कंपनीचा जर बघितला तर 18.5%, ROE बघितला तर आपल्याला 16.8%पर्यंत दिसून येताना दिसतो. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला 2चा दिसतो. काय बघायचं कंपनीचं? नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये कशा पद्धतीची कंपनीच्या ग्रोथ दिसते की नाही. सेल बघूयात. मार्च 2013चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 4200 करोड, 3800 करोड, 3000 करोड, त्यानंतर 2400 करोड, 3000 करोड, 4000 करोड, 4700 करोड, 5300 करोड, त्यानंतर 5300 करोड, त्यानंतर 7380 करोड इतका कंपनीनं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये जंप घेताना दिसते, सॉरी सेलमध्ये. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 800, त्यानंतर 700, 500, 300, त्यानंतर 300, त्यानंतर 400, 450, 485, 391 आणि 592 इतका आपल्याला कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ देताना दिसून येते. कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे हे कंपनीचं बघणं गरजेचं आहे, कारण की कर्ज खूप असू शकते कंपनीवर. तर कुठलीही कर्ज जर कंपनीवर जास्त असेल तर त्या कंपनीचा आपल्याला बेनिफिट हा फार कमी आणि हळूहळू गती दिसत नाही, आपल्याला हळूहळू कमी वाढताना आपल्याला दिसतो. तर आपल्याला कुठल्याही कंपनीवर कर्ज कमी असणं गरजेचं आहे. या कंपनीचं जर कर्जाचा जर विचार केला तर आपल्याला 2500 करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते. रिझर्वच्या तुलनेत बघितलं तर कंपनीवर कर्ज कमी वाटते, कारण की यांच्याकडे रिझर्व 5600 करोड इतकं याच्याकडे रिझर्व आहे. त्यांच्या तुलनेमध्ये थोडंसं कर्ज आपल्याला कमी दिसते आणि कर्ज कमी असणं हेच आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट असतो. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर 65% हे प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 4.58% इतके दिसतात आपल्याला. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 1.31% इतके दिसतात आणि पब्लिकचा जर विचार करूयात तर 28.66% इतके दिसतात. पब्लिक आपल्याला थोडी कमी प्रमाणात दिसते. आणि मित्रांनो, आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलंच आहे की आपल्याला पब्लिक ही जिथं कमी असते ना तिथंच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. का तर कारण आपण रिटेलर इन्व्हेस्टर आहेत, आपण छोटे छोटे इन्व्हेस्टर असतो आणि आपल्याला माहीत नसतं. जे काही जास्त प्रमाणात माहीत असेल तर हे फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे स्वतः हे मोठमोठ्या स्वतः जाऊन तिथं व्हिजिट देतात, त्या कंपनीचं कामकाज बघतात, मॅनेजमेंट बघतात, त्याच्यानंतर त्या कंपन्या आपली त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसतात. बघा, FIनं जर बघितलं, सुरुवातीला जर बघितलं तर FI इथे किती होते? 4%, 4% आणि इथं 4% 4.11%, इथे किती केलेले? 4.58%. आणि इथं डोमेस्टिक इन्व्हेस्टर किती होते? 0.93%, इथे किती झालेले? 1.31%. म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरनं सुद्धा आपली होल्डिंग वाढवताना दिसतात, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आपली होल्डिंग वाढवताना दिसतात. नक्कीच या स्टॉकमध्ये काहीतरी जंप येण्याची शक्यता दिसते, म्हणूनच या इन्व्हेस्टर लोकांनी आपली होल्डिंग वाढवताना दिसते. तर अशा स्टॉकवर, अशा कंपनीवर आपली नजर असणं गरजेचं आहे.
अशा स्टॉकसोबत आपल्याला चालणं गरजेचं आहे, कारण की भविष्यामध्ये ही कंपनी खूप मोठी होऊ शकते. कारण की एक रेल्वेमध्ये कंपनी काम करताना दिसते, गव्हर्नमेंटचे काम मोठमोठ्या ऑर्डर जर या कंपनीला मिळाल्या तर खूप काहीतरी इथूनसुद्धा आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकतो. हां, तर इथे 1-2 हजार नव्हे तर 10-20 हजारापासून जरी आपण सुरुवात केली तरी पण चांगल्या पद्धतीने आपण रिटर्न मिळवून देऊ शकतो. कॅपिटल थोडंसं याच्यामध्ये थोडंसं जास्त असलं तरी चालते, कारण की एक गव्हर्नमेंटची कंपनी आणि कुठल्याही प्रायव्हेट कंपन्यापेक्षा गव्हर्नमेंटच्या कंपनीवर थोडीशी आपण थोडंसं म्हणजे रिस्क घेऊ शकतो थोडीशी, कारण की गव्हर्नमेंटच्या कंपन्या सहसा सहजी बंद होत नाहीत आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्नसुद्धा मिळवून देऊ शकतात. कारण की अशा गव्हर्नमेंटच्या कंपन्या आणि रेल्वेमध्ये काम करणाऱ्या कंपन्या <clears throat> ह्या फार कमी दिवसात रिटर्न का मिळवून देतात, कारण की या कंपन्यांना जर एक वेळ जर ऑर्डर जर मिळत चालली ना तर खूप काही आपणाला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकतात. तर यासाठी आपणाला वन टाईम जरी सुरुवातीला आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यानंतर जसं जसं कंपनीचा रिझल्ट, जसं जसं कंपनीचं कामकाज आणि जशा कंपनीच्या ऑर्डर पडत जातील तसं तसं आपण अशा स्टॉकमध्ये थोडी थोडी जर आपली इन्व्हेस्टमेंट जर वाढवली तर नक्कीच आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतो. तर अशा पण कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. जर हा स्टॉक जर कुणाच्या पोर्टफोलिओमध्ये जर असेल तर त्यांना घाबरण्यासारखं काही नाही, कारण लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अत्युत्तम हा स्टॉक आपल्यासाठी ठरू शकतो. पण जर कुणाकडे जर ही कंपनी नसेल तर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट थोडीशी आपली वाढवून आपण या कंपनीसोबत लाँग टर्मसाठी चालू शकतो, कारण की चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि या स्टॉकची जर रेंज बघितली तर खूप चांगल्या गतीनं हा स्टॉक चार्ट वरच्या दिशेने हळूहळू जाताना दिसतो. कारण की आत्तापर्यंत या कंपनीची आपल्याला जास्त गिरावट दिसलेली नाही. का तर कुठलीही कंपनी चांगली कामकाज करत असेल आणि त्या कंपनीचं जर काम चांगलं असेल तर त्या कंपनीमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला गिरावट दिसत नाही. तर या कंपनीमध्ये जास्त गिरावट नाही आहे, त्याचं कारणच हे की या कंपनीचे प्रत्येक वेळेस नंबर चांगले येतात आणि या कंपनीचा बिझनेस खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि स्कोप आहे, आणखीन या बिझनेसला स्कोप आहे. भविष्यामध्ये खूप ही कंपनी आणखीन ग्रो होऊ शकते, चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकतो. तर ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, जर कोणाकडे नसेल तर फ्रेश एंट्री याच्यामध्ये थोड्या प्रमाणात घेऊन आपण लाँग टर्मसाठी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन तुमचं असावं. आपण नेक्स्ट स्टॉककडे वळूयात. मला एक कमेंट आली होती की येस बँकवर सर थोडासा व्हिडिओ बनवा. बरोबर आहे. आज या कंपनीमध्ये येस बँकबद्दल जर बघितलं तर सर्व आपण जर शेअर मार्केटमध्ये जर एंट्री केली असेल किंवा आपण जुने इन्व्हेस्टर जर असाल तर येस बँकबद्दल काही सांगायची आवश्यकता नाही, सर्वांनाच माहिती आहे येस बँकसोबत काय झालेलं आहे. बघा, येस बँकचा जर विचार करूया तर त्याचं फंडामेंटल आपण चेक करून घेऊयात की या येस बँकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी योग्य आहे की नाही, कारण की बऱ्याच प्रमाणात आपल्याला हा स्टॉक आता डिस्काउंटला मिळताना दिसतो. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असं येते की आपल्याला खूप काहीतरी डिस्काउंटला मिळतो हा स्टॉक आणि कमी प्राईजला सुद्धा मिळतो, तर आपल्याला इथून चांगला रिटर्न ही कंपनी मिळवून देऊ शकते का? हां, तर आपण अंदाजे दावदर्श हाणायचं नाही, कारण की आपल्याला त्या स्टॉकचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, त्या कंपनीचं मॅनेजमेंट बघणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो का. येस बँकच आहे का, कितीतरी खूप काहीतरी कंपन्या आहेत आपल्यासाठी, त्याच्यात खूप आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज शोधू शकतो आपण. खूप चांगल्या चांगल्या ऑलरेडी आपण रिकमेंड केलेल्या कंपन्या आहेत, खूप चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत. एकाच कंपनीच्या मागं लागून आपणाला काही खूप मोठा पैसा कमवायचाही नाही आणि खूप काही मोठा पैसा आपणाला गमवायचाही सुद्धा नाही. तर त्यासाठी मार्केटमध्ये खूप काहीतरी कंपन्या आहेत, आपण रिसर्च करत राहायचं, चांगल्या चांगल्या कंपन्या आणखीन खूप काही आहेत. तर या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, याची लेटेस्ट प्राईस जर बघितली तर जवळपास आपल्याला 25 रुपये या स्टॉकची प्राईस दिसते, म्हणजे आपल्याला या स्टॉकची प्राईस खूप कमी दिसते. आता नवीन इन्व्हेस्टरचं म्हणणं काय असतं की खूप कमी स्टॉकची प्राईस आहे तर आपल्याला खूप सारे स्टॉक येतील. या प्राईसचा काही विषय न करता आपण पर्सेंटेजमध्ये आपलं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे आपण, बरोबर. छोटी प्राईस असो अथवा मोठी असो. चला बघूयात, एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला जवळपास 9.23% इतकं या कंपनीला रिटर्न मिळवून दिला दिसतो. 6 महिन्यामध्ये फक्त 1%, एकदम कंपनी 6 महिन्यामध्ये फ्लॅट दिसते. एका महिन्यामध्ये 13%पर्यंत, बरोबर आहे. मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं फक्त 100% आतापर्यंत रिटर्न मिळवून दिलं दिसतं. मार्केटला कंपनी कधी लिस्ट झालेली? 2005पासून कंपनी जवळपास या कंपनीला 20 वर्षाच्या आसपास झालेली आहेत. तेव्हापासून जर बघितलं तर 100%पर्यंत खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक सुरुवातीला ट्रेड करताना दिसत होती. कंपनी चांगली नावाजलेली कंपनी होती. 2017पर्यंत, 2018 19पर्यंत, 18पर्यंत कंपनी चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून देताना दिसत होती. जवळपास 3000% इतका या कंपनीला रिटर्न मिळवून द्यायला दिसत होता. याच्या टॉपपासून जर बघितलं आपण, ॲज it is जर याच्या टॉपपासून जर बघितलं तर आता ही कंपनी आपल्याला 93% डिस्काउंटला दिसते, बरोबर आहे. आता कुणाला डिस्काउंटला दिसते तर कुणासाठी ही कंपनी खराबसुद्धा असू शकते, बरोबर आहे. आता कोणी कोणी जर खाली आल्याच्या नंतर इन्व्हेस्टमेंट केले तर त्यासाठी थोडीशी आणखीन ही कंपनी चांगलीसुद्धा असू शकते, बरोबर आहे. 21मध्ये डिसेंबरमध्ये जर कोणी इन्व्हेस्टमेंट केली असेल 21-22मध्ये तर त्याचा 100% या कंपनीनं मिळवून दिलेले आहेत. पण या अगोदर आपल्याला या येस बँकबद्दल बोलायचं जर झालं तर खूप काही या येस बँकबद्दल, पण त्या अगोदर फक्त कंपनीचं आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. बघूयात. बघा, मार्केट कॅपचा विचार केला तर किती 80,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते. म्हणजे आपण जर 10,000 जर इन्व्हेस्टमेंट केले तर आपले 20,000 व्हायसाठी या कंपनीचं मार्केट कॅप 1,60,000 इतकं जर मार्केट कॅप या कंपनीत झालं तर आपले पैसे डबल होतील. म्हणजे खूप या कंपनीला आपल्याला आपले पैसे डबल करण्यासाठी वेळ लागू शकतो, बरोबर आहे. स्टॉकचा पी बघितला तर आपल्याला 63चा दिसतो, म्हणजे आपल्याला कंपनी थोडी महागात दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं बघितलं तर बघा, ROC कंपनीचा फक्त 6% आणि ROE बघितलं तर 3%. कंपनी करते काय, कंपनीचं इथंच प्रॉफिट कळू शकतं आपल्याला. बघा, 6% आणि 3% ROE आणि ROC. Net प्रॉफिटवर नजर टाकूयात आपण या कंपनीच्या. बघा, 533 करोड, त्यानंतर 16 करोड, 16,000 करोड, 20 करोड, 29,000 करोड, 26,000 करोड, एक मिनिट.
या बोराविंग जर या कंपनीवर कर्ज बघितलं तर आपल्याला 295 करोड इतकं कर्ज दिसते. 2,95,136 करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते. आणि रिझर्व बघितलं तर आपल्याला फक्त 34 करोड रिझर्व दिसतं, 34,000 करोड रिझर्व दिसतो. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात या कंपनीवर कर्ज आहे आणि इतक्या कंपनीवर कर्ज असणाऱ्या कंपनीवर आपली नजर थोडीशी वेगळी असणं गरजेचं आहे, कारण की कुठल्याही कंपनीवर इतकं कर्ज असेल तर आपण त्या कंपनीचा विचार करणं गरजेचं आहे. आपली इन्व्हेस्टमेंट तिथं टाकण्यासाठी आपल्याला विचार करणं गरजेचे आहे. या कंपनीसारख्या ऑलरेडी आपण स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप कंपन्या खूप काही साऱ्या कंपन्या सांगितलेल्या आहेत आणि खूप काही कंपन्या आणखीन आपल्याला इथूनसुद्धा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप कंपन्या आहेत. या कंपनीलाच आपण धरून चालायचं नाही, कारण की या कंपनीचं मार्केट कॅप खूप मोठं आहे, 80,000 करोड मार्केट कॅप आहे. आपण जेव्हा आपण आज इन्व्हेस्टमेंट करू या कंपनीचा 80,000हून डबल मार्केट कॅप होईल, म्हणजे 1,60,000 मार्केट कॅप होईल, तेव्हा आपले पैसे डबल होतील. आणि मला तरी वाटतं इतका खाली स्टॉक पडलेला आणि इतकं या कंपनीवर मोठ्या प्रमाणात भयंकर कर्ज आहे, तर ही कंपनी लवकर हिचा बॅकअप पूर्ण करेल असं मला तरी कमी दिवसात असं वाटत नाही. तर अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा आपण स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपकडे थोडंसं लक्ष दिलं आणि तिथं जर कमी जरी कॅपिटल आपण ॲड केली तर तिथं अपॉर्च्युनिटी खूप जास्त प्रमाणात असते चांगला रिटर्न मिळवून देण्याची. तर ही कंपनी माझ्या तरी मते तेवढी रिकमेंड करण्यायोग्य नाही. पण जरी स्वतःचं जर रिसर्च करून जर तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर शेवटी तुमचा फायनल डिसिजन तुम्ही घेऊ शकता आणि या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण माझ्या तरी मते की ही कंपनी आपल्यासाठी अशी योग्यशी नाही, कारण की आपल्याकडे ऑलरेडी खूप साऱ्या कंपन्या पडलेल्या आहेत. मायक्रो कॅप, स्मॉल कॅप खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून आपली लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.